Audio Jungle. Audio Jungle.
khamgaon शहरात पोलिसांनी काढला रूट मार्च. आगामी सण व लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर करण्यात आला रूट मार्च. आगामी गुढीपाडवा, रमजान ईद, भीम जयंती, रामनवमी, महावीर जयंती, हनुमान जयंती तसेच लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज खामगाव शहरात पोलीस प्रशासनाच्या वतीने रूट मार्च काढण्यात आला. आज आठ एप्रिलला सकाळी खामगावचे उपविभागीय पोलीस अधिकारी विनोद ठाकरे यांच्या नेतृत्वात खामगाव शहर पोलीस स्टेशन येथून रूट मार्चला सुरुवात होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, बस स्टँड, शेगाव नाका, चांदमारी फाईल, विकमशी चौकासह खामगाव शहरातील प्रमुख मार्गावरून रूट मार्च करण्यात आला. सदर रूट मार्चमध्ये खामगाव शहर पोलीस स्टेशन, खामगाव ग्रामीण police station, Shivajinagar police station या तिन्ही पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी सहभागी झाले होते. रूट मार्च दरम्यान पोलीस प्रशासनातर्फे लाऊडस्पीकरद्वारे आगामी सण उत्सव मोठ्या उत्साहाने व शांततामय वातावरणात पार पाडण्याचे आवाहन जनतेला करण्यात आले.
त्यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाअंतर्गत खामगाव विधानसभा.
खामगाव शहर येथे खामगाव शहर पोलीस स्टेशन व शिवाजीनगर याच्या हद्दीमध्ये माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री सुनीलजी कळासने, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव अशोकजी थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली व आमचे नेतृत्वात रूट मार्च घेण्यात आला. सदर रूट मार्चला आम्ही स्वतः तसेच ग्रामीण P S O P I, Shivajinagar P I आणि खामगाव शहर पी आय तसेच पोलीस स्टेशन खामगाव ग्रामीण येथील दहा कर्मचारी, खाम शिवाजीनगर येथील पन्नास कर्मचारी व श शिवाजीनगर येथील चाळीस कर्मचारी, त्यांच्यासोबत सी I S एफची एक कंपनी नव्वद लोक व केरला रिझर्व्ह पोलीस दल यांचे जवळपास नव्वद लोक असा एक संयुक्तिक रूट मार्च आगामी सण जसे की मा गुढीपाडवा, रमजान ईद, आंबेडकर जयंती, महावीर जयंती, हनुमान जयंती, रामनवमी हे स सर्व सण उत्सव तसेच आगामी वीस ते चोवीस लोकसभा निवडणूक शांततेने व निर्भयपणे पार पाडावे यासाठी शहरातील भगतसिंग चौक व टावर मार्गे पोलीस स्टेशनपर्यंत रूट मार्च काढण्यात आला.
गुढीपाडवा, रामोत्सव, लोकसभा.
सदरचा रूट मार्च हा नऊ वाजता सुरू करून जवळपास सव्वा अकरा वाजता संपवण्यात आलेला आहे. या.